अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या अक्षय तृतीयेला आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. तशा तर अनेक सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, पण आज एकत्रितपणे तुम्हाला सगळं माहिती देणार आहे की सकाळपासून आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, काय काय आपल्याला या दिवशी करायचं आहे. जेणेकरून बघा, अक्षय तृतीया या दिवशी नावाप्रमाणेच या दिवशी तुम्ही जे काही कोणती सेवा कराल, जी काही खरेदी कराल, जे कोणतं शुभ काम तुम्ही कराल या दिवशी, ते तुमच्यासोबत चिरकाल टिकून राहणार आहे, ज्याचा कधीही क्षय होणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी तर सगळ्यात प्रभावी अशा सेवा करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण पण आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. साठी आपल्याला कोणकोणत्या सेवा उद्या करायच्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, उद्या सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी सूर्याला अर्घ द्यायचा आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा तांब्याचा तांबा तुमच्याकडे नसेल तर स्टीलचा तांब्या घ्या. त्या तांब्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जेणेकरून काय होतं बघा, आपलं गुरुबळ मजबूत होतं, आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येत नाही आणि सूर्यदेवाची कृपासुद्धा आपल्यावर राहते. जो कोणी व्यक्ती रोज सूर्याला जल अर्पण करतो त्याला त्याच्या कोणत्याही कामामध्ये कधी अडथळे येत नाही, त्याला कधी अपयश येत नाही. म्हणून सूर्याला रोज जल अर्पण करता येत असेल तर अवश्य करावं, नसेल रोज जमत तर अशा विशिष्ट दिनी तर आपण नक्कीच करायला हवं. त्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा उंबरठा पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र टाकून त्या पाण्याने तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ पुसायचा आहे. उंबरठ्याला छानपैकी हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन उंबरठ्याला करून झाल्यावर उंबरठ्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. कुंकवाने उंबरठ्याला स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक कधीही अधिकचं चिन्ह काढून काढायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना मी नेहमी सांगितलेलं आहे, स्वस्तिक काढण्याची जी काही योग्य पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यावर दोन्ही बाजूला दोन रेषा द्यायच्या ज्या आपल्या मर्यादा असतात. उंबरठ्यावर काढायचं. त्याचप्रमाणे आपला मुख्य दरवाजा जो काय आहे त्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्या किचन ओटासुद्धा तुम्हाला स्वच्छ उद्या पुसून घ्यायचा आहे, कारण की आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि बघा, जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करत असते. म्हणून आपलं घर स्वच्छ असणं, आपलं किचन स्वच्छ असणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या गॅसची तुम्हाला पूजा करायची आहे, ज्यावर आपण आपला स्वयंपाक करत असतो, अन्न शिजवत असतो. गॅसला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे आणि गॅसची जी काही पाठीमागची भिंत आहे त्या भिंतीवर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्यानंतर आपलं देवघर स्वच्छ करायचं, देव स्वच्छ घासून पुसून उद्या छानपैकी देवपूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला दिवसभरात जमतील तेव्हा आता पुढच्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात आधी पितरांची सेवा तुम्हाला उद्या करायची आहे, कारण की उद्याचा दिवस हा पितरांच्या सेवेसाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. पितरांची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. जर आपल्याला पितृदोष असेल तर तुम्ही कोणतीही सेवा करा किंवा तुम्ही कोणतेही कार्य करा, त्या कामामध्ये तुम्हाला अडथळेच येणार आहेत. त्यामुळे पितरांच्या स्मरणासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला उद्या पितरांसाठी पितृस्तुती हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते तुम्हाला पठण करायचं आहे. ते स्तोत्र पठण करताना तुम्हाला तुमच्या घराची जी काही दक्षिण भिंत आहे त्या दक्षिणेकडे तोंड करून एक आसन घ्यायचं खाली बसायला, दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला ते स्तोत्र पठण करायचं आहे पितृस्तुती. तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या सेवा करायच्या आहेत, जसं की तुम्हाला उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अर्थात तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला 16 वेळेस श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सूक्ताच्या प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्राचा संपुट लावून तुम्हाला ते पठण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्वरित लक्ष्मी प्राप्ती होते. अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर सेवा आहे. तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही महालक्ष्मी देवीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर चांदीचा कॉईन तुमच्याकडे असेल, चांदीच्या कॉईनवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगितल्या आहे, अक्षय कलश भरावा, अक्षय कलश कसा भरावा याबद्दल तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती तुम्ही अवश्य जाऊन बघा आणि त्यापायी तुम्ही अक्षय कलश भरू शकता, जेणेकरून तुमच्या संसारामध्ये, तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची कमी पडणार नाही, पैशांची चणचण भासणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करणार आहे. त्यानंतर जी तुम्हाला मी सेवा सांगितली आहे 7 कवड्यांची सेवा, 7 कवड्या हातात घेऊन आपल्याला त्यावर सेवा करायची आहे. ती पण सेवा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती सुद्धा सेवा आवर्जून करा. त्यानंतर ज्या लवंगाची तुम्हाला सेवा सांगितली, 11 लवंगा हातात घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे 16 वेळेस, त्या लवंगाची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे, ती सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही अवश्य जाऊन तो पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या नाही जमल्या तर जेवढ्या जास्तीत जास्त तुम्हाला जमतील ना तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्या सेवा करत असताना आपल्या गुरूंसाठी सुद्धा तुम्हाला एक सेवा करायची आहे. गुरूंसाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचे तुम्ही जप करू शकता. 11 माळी करा, 3 माळ करा, 5 करा, 7 करा, किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला पूर्ण ग्रंथाचं पारायण करायचं आहे. म्हणजे 1 ते 21 अध्याय तुम्हाला संपूर्ण वाचायचे आहे. नाही तुम्हाला एका बैठकीत जमलं तर सकाळी अर्धे वाचा, संध्याकाळी अर्धे वाचा, किंवा सकाळी 4-5 वाजता वाचा, दुपारी 4-5 वाचा, संध्याकाळी तुम्हाला उरलेले तुम्ही अध्याय वाचू शकता, पण दिवसभरात या ग्रंथाचं पठण तुम्ही करू शकता. त्यानंतर उद्या तुम्हाला जर सत्यनारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही सत्यनारायणसुद्धा उद्या दिवसभरात कधीही करू शकता, कारण की उद्याचा दिवस, उद्या संपूर्ण दिवसभर शुभ मुहूर्त असणार आहे. आणि सत्यनारायण म्हणजे भगवान विष्णूंची सगळ्यात उच्च कोटीची सेवा. आणि जिथे सत्यनारायण केलं जातं, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना, त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते, तिथे ती येतेच आणि त्या घरामध्ये अखंड ती नांदत असते, तिथून ती कधीही जात नाही. म्हणून सत्यनारायणसुद्धा जर करायला जमलं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे पितरांसाठी पितृस्तुती स्तोत्र आपण वाचलंच आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता उद्या दिवसभरामध्ये कधीसुद्धा. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही या सगळ्या सेवा केल्या ना तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. नाही सगळ्या जमल्या, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुलदेवतेसाठी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. 1 वेळेस करा, 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 11 वेळेस करा. व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता 21 वेळेस, 1 वेळेस, 3 वेळेस, 11 वेळेस. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. प्रत्येकाने आवर्जून करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवश्य जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा. त्या सगळ्या सेवा अतिशय सुंदर आणि उच्च कोटीच्या आहेत. लक्ष्मीप्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी अशा सेवा तुमच्यासोबत मी शेअर केल्या आहेत, त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. या सेवेचा बॅलेन्स आपल्यासोबत चिरकाल टिकून राहणार आहे, लक्षात ठेवा. श्रीकृष्णाने पांडवांना सांगितलं होतं, अक्षय तृतीयेला तुम्ही जे काही दान करणार, तुम्ही ज्या काही सेवा करणार ना, त्या तुमच्यासोबत अक्षय टिकून राहणार आहेत, ज्या तुमच्यासोबत चिरकाल टिकून राहणार आहेत. म्हणून उद्या जमतील तेवढा जास्तीत जास्त वेळ काढून या तुम्हाला सेवा सगळ्यांना करायची आहे. आणि मला माहीत आहे आपले सगळे स्वामी भक्त जमेल तितकी सेवा नक्कीच उद्या करण्याचा प्रयत्न करतील. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीमांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.